नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
हातगाडीवरील सरबत उसाच्या रसाचा धंदा देतो स्थानिक कुटुंबांना गारवा. मे महिन्याला प्रारंभ झाला असून उष्णतेचा पारा दिवसागणिक चढत आहे. अनेक वर्षाच्या रेकॉर्ड ब्रेक पाऱ्याने चाळीस ते बेचाळीस अंश पारा गाठल्याने अंगाची होणारी लाही लाही व घशाचा कोरड थांबवण्यासाठी बाजारात मिळणारी विविध शीतपेये बाजारपेठेत जागोजागी विकावयास उपलब्ध झाली आहेत. मात्र उपलब्ध असलेल्या थंड पेयांची व त्यामध्ये असलेले केमिकल आणि नामांकित कंपन्या सोडून इतरही बनावट कंपन्यांचे थंड पेय बाजारात स्वस्त दरात मिळत असल्याने त्याची कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता नागरिक निर्धास्तपणे थंडावा म्हणून या शीतपेयांना प्राशन करून आपल्या आरोग्यास धोका निर्माण करत आहेत. गोरगरीब सुशिक्षित तरुणांनी उभ्या केलेल्या लिंबू सरबताच्या हातगाड्या, उसाचा ताजा रस यांना पसंती देण्याचे आवाहन समाजसेविका व यशस्वी उद्योजिका शीतल तोंडलीकर यांनी केले आहे. रस्त्यावरील हातगाडीवरील सरबतला तसेही गोरगरीब नागरिकांची पसंती असतेच. आरोग्यास हानिकारक नसलेले हे आयुर्वेदिक सरबत देखील एका कुटुंबाचा भार सांभाळतो. या हातगाडीवरील सरबत विकणारा हा श्रीमंत होण्यासाठी धंदा करत नाही, तर कुटुंबाला दोन वेळची भाकरी मिळावी, मुलांच्या शाळेचा खर्च, आरोग्याची काळजी करीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत बर्फ हातात घेत कसरत करीत आहे. लिंबू साखरेचा भाव वाढला म्हणून भलेही पाच रुपये वाढले असतील, परंतु केमिकलयुक्त थंड पेयाचा गारवा जीवितास हानिकारक आहे याचं भान ठेवायला हवंच. नकली थंड पेय अवाच्या सव्वा किमतीत मिळतात व ते एक प्रकारे अबालवृद्धही हे विषाचे घोट घशाखाली घालून कॅन्सर, शुगर, बीपी सारख्या घातक रोगांना आपल्याच घातक सवयीमुळे निमंत्रण ठरत आहे. वाढत्या उष्णतेमुळे तहान भागविण्यासाठी लिंबू, साखर, पाणी, उसाचा रस ऐवजी नावाजलेल्या श थंड पेयाला फाजील पसंती दिली जाते.
हेच थंड पेय सध्या हॉटेलात, ढाब्यावर, चहा टपरीवर सर्वत्र सर्रास विकलं जात असून या थंड पेयाचं लोणं लगीन सराईत लग्ना अगोदर हळदी समारंभात वाटप करण्याची एक फॅशन बनली आहे. गावोगावी वाड्यापाड्यावरील दुकानदार, व्यावसायिक देखील विक्रीसाठी हे थंड पेय मोठ्या प्रमाणात ठेवतात. या थंड पेयाच्या बाटलीवर नामांकित कंपनीच्या लेबलच्या नावाखाली बाटलीत मात्र नकली केमिकलयुक्त पेय भरलेले असते. हे पेय मोठ्या माणसांसह लहान बालके देखील या पेयाच्या आहारी जाऊन एक प्रकारे या गोड विषावर तहान भागवली जात आहे. थंडाव्याचा गारवा सर्रास होणारा वापर हा नागरिकांच्या आरोग्यावर एक घालाच म्हणावा लागेल. यास्तव आपण व आपल्या परिवार किमान या उन्हाळ्यात तरी उसाचा रस, हातगाडीवरील लिंबू सरबत व्यतिरिक्त दुसरं पेय घशाखाली घालणार नाही हा निश्चय करायची कळकळीची विनंती समाजसेविका शीतल तोंडलीकर करीत असल्याने चला तर आपणही या नैसर्गिक पेयावर तहान भागवूया. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.